नमस्कार मित्रांनो, Modern Farming and Business YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. शेळीपालनामधील पिल्लांचं चारा नियोजन कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे या विषयावरती हा छोटासा व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात हे जे करडं आहे, बिटलचे करडं कशा प्रकारे हिरवा चारा खात आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण थोडक्यात पाहूया की चारा नियोजन पिल्लांचं कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे. तर पिल्लं हे एकदा 15 दिवसाचे झाले की तिथून पुढे ते पानं थोडं थोड्या प्रमाणामध्ये खायला सुरू करतात. मग तिथून पुढे आपल्याला त्यांना चारा देणं हे अत्यंत गरजेचं असतं, कारण त्यांची भूक वाढते आणि ती भूक दुधावरती सहजासहजी भागल्या जात नाही, म्हणून त्यांना चाऱ्याची जोड पाहिजे. मग त्यांना चारा आपण दिला गेला पाहिजे. ते कशा स्वरूपामध्ये, तर सुरुवातीला ज्या झाडांची पानं हे बारीक बारीक असतात, बारीक बारीक स्वरूपामध्ये पानं असतात, जसं बाभूळ झालं, चिंचेचा पाला, सुबाबळीचा पक्का झाला म्हणजे निब्बर झालेला पाला, अशा स्वरूपामध्ये आपल्याला त्यांना पानं द्यायचे आहे. आता तुम्ही पाहता हे खाताय तुरीचे पानं, तुरीचा पाला खाताय. हे तुरीचे पालंसुद्धा छोट्या छोट्या प्रमाणात पानं असतात. आता हे पिलं जवळपास एक 25 दिवसाची पिल्लं झाले, 20 दिवसाची पिल्लं झालेली आहेत. आणि ते तुरीच्या जे मोठे मोठे थोडे मोठे मोठे पानं आहेत ते खूप सोप्या पद्धतीत खाऊ शकतात, म्हणून हा पाला आपण इथे बांधलेला आहे. आता एक लक्ष द्यायची आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण ज्याही प्रकारे पानं देतो त्यांना खायला, ज्याही प्रकारे पाला देतोय त्या पाल्यासोबत आपल्याला एक लिंबाचा डगळा आणि एक चिंचेचा डगळा अवश्य बांधून ठेवायचा आहे. आता आपण त्यांना जर उदाहरणार्थ हा तुरीचा पाला देतोय तर यासोबत एक चिंचेचा पाल्याचा डगळासुद्धा बांधून ठेवायचा आणि एक छोटासा लिंबाच्या पाल्याचा डगळा बांधून ठेवायचा आहे. आता हे कशासाठी, तर लिंबाचा पाला हा आरोग्यासाठी, पोटासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्याने बॅक्टेरियल इन्फेक्शन जे आहे ते होत नाही, म्हणून ते दररोज पोटात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे, खास करून लहान पिल्लांच्या. आणि चिंचेचा पाला यासाठी की जर हे हिरव्या चाऱ्यापासून काही जर त्यांच्या पोटामध्ये गडबड झाली, अपचन होत असेल तर चिंचेचा पाला ते अपचन दूर करतं आणि त्यांना संडास लागू देत नाही किंवा अपचन होऊ देत नाही किंवा पोटामध्ये गॅस होऊ देत नाही, म्हणून चिंचेचा पाला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सुबाबळीचा पालासुद्धा बांधू शकता, परंतु कवळा पाला त्यांना देऊ नका. आता वातावरण जर खराब झालं तर सुबाबळीच्या पाल्यावरती मावा पडतो, रोगटं पडतं. तो रोगटं पडलेला आणि तो मावा पडलेला सुबाबळीचा पाला चुकूनही त्यांना खायला देऊ नका, कारण तो पाला जर खाल्ला तर लगेच यांचं पोट खराब होऊन संडास लागण्याची दाट शक्यता असते. म्हणून पहिले पालावरती पाहून पाला द्यायचा आहे की त्याच्यावरती मावा व रोगटं तर नाही ना. फ्रेश जर सुबाबळीचा पाला असेल तर तो निबर स्वरूपामध्ये द्यायचा आणि त्याच्यासोबत एक चिंचेची फांदी नक्की बांधून ठेवायची आहे, जेणेकरून पोट खराब होणार नाही, अपचन होणार नाही, खाल्लेलं चांगल्या प्रकारे पचेल यासाठी.
आता तुम्ही यांना अशा अवस्थेमध्ये मेथी घास, लुसन घास असेल तो देखील देऊ शकता. त्याच्यासोबत देखील आपल्याला चिंचेच्या पाल्याची एक फांदी बांधून ठेवायची आहे, कारण त्या पाल्याने देखील गरमट असल्यामुळे किंवा उन्हाळ्याचे दिवस असल्यावरती पाल्याची ताशीर आहे ती गरम असते, म्हणजेच घासाची ताशीर जी आहे ती गरम असते आणि त्यांनी संडास लागण्याचे थोडेसे चान्स असतात. म्हणून त्यासोबत एक चिंचेची फांदी आपल्याला बांधून ठेवायची आहे. पिल्ले एक 1.5 महिन्याचे होईपर्यंत तुम्हाला ही फांदी जी आहे ती सतत बांधून ठेवायची आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून घंटे चिन्ह दाबा आणि त्या घंटे चिन्हावरती क्लिक केल्यानंतर त्याला ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला दररोज पाहायला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा आपल्या शेडवरील बिटलचा रिझल्ट आहे. कशा प्रकारे रिझल्ट आला आहे तुम्ही पाहू शकता. हा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला बिटलचा कमेंट करून एकदा नक्की कळवा. धन्यवाद.